डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रख्यात गायिका अनुराधा पौडवाल आणि कविता पौडवाल माझ्यासोबत आहे. अ, त्यांनी शंकराचार्यांचे श्लोक काही अ, अ, युट्यूबवरती असतील, रेकॉर्डेड असतील, लोकांपर्यंत सनातन धर्म पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. काय आहे हा प्रयत्न जाणून घ्या. ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. अ, काय सांगाल या संदर्भात?
आज आजची रिक्वायरमेंट अशी आहे की आदि शंकराचार्य यांना प्रत्येकाने आत्मसात करायला पाहिजे, आपल्या आयुष्यामध्ये त्यांना आणलं पाहिजे. कारण त्यांनी जे हजारो वर्षापूर्वी अशा सिमिलर टाईपची कंडिशन ज्यावेळेला होती सोसायटीमध्ये, त्यावेळेला सगळ्यांना एकत्रित आणण्यासाठी म्हणून आणि एक योग्य मार्ग दाखवण्यासाठी म्हणून त्यांनी सनातनचा प्रचार केलेला आहे.
काम केलं.
तर किंबहुना ॲटलिस्ट आपल्या लहान मुलांना किंवा आपल्या जनरे फ्युचर जनरेशनना हे माहिती असायला पाहिजे की आदि शंकराचार्य म्हणजे काय आहे आणि आपलं किती कल्चरली रिच आहोत आपण.
नक्की. अ, आपल्याला किती रेकॉर्ड्समध्ये हे अ, श्लोक बघायला मिळणार किंवा ऐकायला मिळणार आहे? कसा हा स्वरूप आहे याचा?
देवाची इच्छा असेल आणि कृपा असेल तर आत्ता तरी माझ्या मनात आहे की एकावन्न
वा, श्लोक आपण पोहोचवूया.
श्लोक श्लोक नाही, एकावन्न स्तुती, कारण सौंदर्यलहरीमध्ये शंभर श्लोक आहेत.
ओके. वा.
तर हां, पण ह्या प्रत्येकाचं एक विशिष्ट म्हणजे there is कुठल्या तरी रिझननी त्यांनी ते कंपोजिशन केलेलं आहे. एस्पेशली सौंदर्यलहरीचं तर नक्कीच मी सांगेन की प्रत्येक श्लोक एका वेगळ्या इच्छापूर्तीसाठी आहे.
अ, ताई, ही आयडिया कुठून सुचली, कशी कल्पना आली की हे पोहोचलं पाहिजे लोकांपर्यंत?
त्याची प्रेरणा,
<laughs> वा. प्रेरणा.
देवाची प्रेरणा.
वा. अ, ताई, अ, किती दिवसांमध्ये हे कंप्लीट करणार आहात? पुढचे श्लोक कधी येतील आणि कुठे कुठे हे अवेलेबल आहे आणि यांचा अर्थ कसं आहे आम्हाला हे सांगा.
नाही, अर्थ ते म्हणजे तुम्हाला पुस्तक आता अवेलेबल आहेत आणि म्हणजे वर्क्स ऑफ शंकराचार्य किंवा शंकराचार्यांची स्तुती वगैरे म्हटलं तर पुण्यामध्ये तर भरपूरच आहेत, कारण कल्चरल सेंटरच आहे, त्यामुळे तिथे इझिली मिळू शकेल.
हां. अच्छा, अ, तुम्ही अ, भारत मंडपम असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हे कार्यक्रम करताय, त्याचा अनुभव थोडासा सांगा.
जिथे जिथे केले, म्हणजे खूप जास्त केलेले नाही, पण जिथे केलेले आहे तिथे प्रत्येक ठिकाणी एक मात्र आवर्जून लोकांनी सांगितलं की अच्छा, हम भी नहीं जानते थे इनके बारे में, ना. तर तोच उद्देश आहे की सनातनीला आदिशंकराचार्य हे नाव माहीत असायलाच पाहिजे.
अ, ताई, हा उपक्रम खूप सुंदर आहे. अ, छोट्यांपर्यंत किंवा पुढच्या जनरेशनपर्यंत पोहोचवताय तुम्ही. अ, लोकांना काय सांगाल, प्रेक्षकांना काय सांगाल?
की अभिमान बाळगा की आपण भारताची संस्कृती आपल्याकडे आहे ती we are culturally very rich. खूप खूप अतिशय सुंदर आणि आपल्याला अतिशय अभिमान वाटावा असं आपलं आपले संस्कार आहेत आणि आपल्या पूर्वजांनी इतकं चांगलं काम करून ठेवलेलं आहे. तर तुम्ही ज्यावेळेला कुठे अब्रॉड जाता किंवा कुठेही जाता तर त्यावेळेला you should be proud की अरे आमचं हे बॅकग्राऊंड आहे.
नक्कीच. तर अ, आपलं हेरिटेज असेल, वारसा असेल, हा लोकांपर्यंत सांगितला पाहिजे, पोहोचला पाहिजे. असा हा प्रयत्न अ, अनुराधा पौडवाल करतायत, आपल्या गाण्यातून करतायत, आपल्या अ, विच्छेदनातून करतायत की ते श्लोकाचा अर्थही त्यात समजावून सांगतायत. ताई, खूप खूप अ, अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमच्याशी संवाद साधलात.
Thank you, thank you. आणि विशेष करून मला सांगावंसं वाटतं, खूपदा आम्ही ज्यावेळेला बाहेर अब्रॉड जातो त्यावेळेला बरेच लोक भेटतात, सांगतात की नाही हम तो चालीस रुपये लेके आए थे पॉकेट में, दो सौ रुपये लेके आए थे. अरे तुम्ही चाळीस रुपये नाही, तुम्ही एवढं मोठं हिंदुस्थानाचं एवढं हेरिटेज घेऊन आले, तुम्ही कल्चरली तुम्ही एवढे रिच आहात, तुम्ही स्वतः म्हणजे आपल्याकडे एव्हरीथिंग is not मनी, कळलं ना? तर तो जे ते जे एक आत्मबल मिळतं ना to go ahead in life, ते ह्याच्याने येणार.
नक्कीच. तर अ, शंकराचार्यांचे हे सगळे श्लोक तुम्हाला ताईंच्या युट्यूबवरती बघायला मिळणार आहेत. धन्यवाद.